क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी महिला शिक्षणाची दारं महिलांसाठी खुली केली. स्वतः शिक्षण घेऊन इतर महिलांनी शिक्षण घेतलं पाहिजे यासाठी यातना सहन केल्या, परंतु आपल्या संघर्ष आणि आपला वसा न सोडता त्यांनी महिला शिक्षणाचा दृष्टिकोनातून प्रयत्न केले आणि आज आमच्यासारख्या असंख्य महिला या शिक्षण घेऊन विविध पदावरती काम करत आहेत आणि देशाचं नेतृत्वसुद्धा, राज्याचं नेतृत्वसुद्धा करत आहेत. म्हणूनच आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 3 जानेवारीला जी जयंती असते त्या जयंतीच्या दिवशी शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून हा दिवस हा महिला शिक्षण दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलं आहे. या कार्यक्रमामध्ये आपण प्रयत्न करतोय की विविध ठिकाणी काम करणाऱ्या महिला असतील, त्यांचे सन्मान असतील, त्या ठिकाणी त्यांच्या संदर्भामधलं वाचन असेल किंवा चर्चासत्र आयोजित करणं असेल, शाळेच्या विद्यार्थ्यांमध्ये निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा असतील किंवा एकांकिका असतील, अशा विविध माध्यमातून आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना आदरांजली व्यक्त करणार आहोत आणि त्यांनी जे कार्य केलेलं आहे आणि विचार दिलेले आहेत त्याच्यावर आपण वागण्याचा प्रयत्न या माध्यमातून करणार आहोत. मी सावित्री या हॅशटॅगच्या अंतर्गत आपण आपला व्हिडिओ सुद्धा अपलोड करू शकता आणि त्या माध्यमातून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना आदरांजली वाहू शकता. धन्यवाद.